नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळते की आता साठे गुरुजी घरी आलेले असतात. तर नंदिनी त्यांच्याशी बोलते, त्यावेळेस गुरुजी म्हणतात की तू आता जो निर्णय घेतला आहे ना तो पूर्ण कर आणि त्यालाही मोकळं कर. तर नंदिनी त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजून घेत नाही आणि खूप मोठा गैरसमज करून घेते. तिला वाटतं की गुरुजी सुद्धा बोलतात की जीवापासून लांब राहा, इथून निघून जा. दुसरीकडे आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये रूममध्ये आलेली असते. तिला आता जीवाने लिहिलेलं पत्र भेटतं. खरं तर प्रेक्षकांना हे पत्र जीवाने काव्यासाठी लिहिलेलं असतं. आता आपला संबंध संपला, आपण दोघे एकमेकांपासून वेगळं व्हायचं हे आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी भल्याचं असेल वगैरे वगैरे, तो खूप काही लिहितो. आता नंदिनीला वाटतं की जीवाने आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले, त्याला घटस्फोट हवा आहे आपल्यापासून, असं नंदिनी विचार करू लागते. तर मित्रांनो, आता नंदिनीने घर सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. नंदिनी विचारते की घटस्फोटानंतर दोन्ही कुटुंबाला खूप मोठा धक्का बसेल, पण जर माझा नवरा आनंदी नसेल तर मी लग्न करून काय करू, या लग्नाचा काही अर्थच नाही राहणार. असं विचार करून आता ती देखील जे आहे ते लांब जाण्याचा निर्णय घेते. ती तिच्या माहेरी तिच्या आईकडे जाण्याचा निर्णय घेते. ते जीवा तिला अडवतो आणि म्हणतो की नंदिनी, तुझं काय चाललंय? अगोदर काव्या गेली आणि आता तूही घर सोडून चाललीस का? नंदिनी म्हणते की तुम्हाला जे हवंय ना तेच मी करते. जीवा म्हणतो की काय हवंय मला? तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्हाला आता मोकळं करते. जीवा म्हणतो की मी असं काही बोललो नाहीये. त्यावर नंदिनी म्हणते की तुम्ही तुम्ही नाही पण तुमचं पत्र खूप काही बोलून गेलं. त्यावेळेस जीवाला समजत नाही की कुठल्या पत्राबद्दल नंदिनी बोलते. नंतर त्याला कळतं की नंदिनी जे आहे ते सगळा गैरसमज होऊन बसलाय. त्यामुळे आता तो जो आहे तो नंदिनीला खूप छान समजवण्याचा प्रयत्न करतो की बाबा असं नाहीये वगैरे वगैरे. तर आता पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.